आपल्याला जेव्हा मुकामार लागतो, तुला माहिती आहे, चुना आणि मध लावायचं, कारण तो एक कॅल्शियमचा स्रोत आहे ना, ते सांधायला सांधणं होतं ना, म्हणजे मुकामार हील व्हायला मदत होते.
ओके. हां.
आपली त्वचेची जी रंध्र आहेत ना, हे सगळे ॲब्झॉर्ब करतात आणि त्यातनं तिथे ती ताकद येत असते. म्हणजे बरेच पेशंट सांगतात की व्हिटॅमिन डी थ्री कमी आहे, बी ट्वेल्व कमी आहे, कॅल्शियम कमी आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये हल्ली असे व्यक्ती आढळायला लागले आहेत की ज्यांचं कॅल्शियम कमी आहे. याचं मुख्य कारण तुला माहिती आहे?
मला सांग की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे बाबा, तर हे कसं कळणार, त्याची लक्षणं काय आहेत आणि मेडिकली जर का टेस्ट करायची झाली तर त्या कुठल्या टेस्ट आहेत ज्यामुळे आपल्याला कळू शकतं की कॅल्शियम कमी आहे?
असेल ना तर तुमच्या पाळीच्या तक्रारी निर्माण होतात आणि त्याला सुद्धा कॅल्शियम लो असणं हे कारण.
ओके.
म्हणजे तुमची पाळी नियमित येत नाहीये, बघा चेक करा, तुमचं कॅल्शियम कमी असेल. हे बघ, आपल्याला प्रत्येकाला एकच इच्छा असते की ना चालतं फिरतं राहावं कायम.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच पेशंटचं मी बघते, काठी हो मला आवडत नाही हातातनं घ्यायला. जर हातात काठी घ्यायची नसेल तर कॅल्शियम नीट ठेवा, रोज व्यायाम करा.
नमस्कार मंडळी, चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. डॉक्टर मानसी मेहेंदळे धामणकर आपल्याबरोबर आहेत. मागच्या एपिसोडमध्ये खूप छान मार्गदर्शन केलं आहे, वांग यावर त्यांनी खूप गोष्टी सांगितल्या आणि आपले संभ्रम दूर केलेले आहेत. आता आजच्या एपिसोडमध्ये खूप महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत, ते म्हणजे कॅल्शियमची कमतरता पूर्ण कशी करायची. मुळात कॅल्शियम कमी झालंय हे आपल्याला कसं कळणार, किंवा त्यासाठी कुठला डाएट घ्यायला हवा, सप्लिमेंट्स घ्यायला हव्यात की नको, किंवा त्यांच्या गोल्डन टिप्स काय आहेत, हे सगळं सगळं जाणून घेण्यासाठी हा podcast संपूर्ण बघा. नमस्कार मानसी, पुन्हा एकदा तुझं स्वागत. आजचा विषय आहे कॅल्शियमची कमतरता कशी भरून काढायची. मुळात कॅल्शियम आपल्या शरीरासाठी कसं गरजेचं आहे, का गरजेचं आहे, हे नीट समजावून सांग.
आपलं शरीर हे बनलंय पंचमहाभूतांनी. त्याच्यामधली जर तू हाडं म्हणजे आपली बोन्स बघितलीस तर ती बनली आहेत कशाने? कॅल्शियमनी. आज आपण म्हणतो चॉक आहे, लाईमस्टोन. म्हणजे एक उदाहरण देतो की आपण काय सांगतो की कॅल्शियम जे आहे ते इतकं महत्त्वाचं आहे की आपण काही जी शीतपेय आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, ते मुद्दाम सांगतो की घेऊ नका, का तर त्यातनं कुठेतरी ते तुमचे बोन्स ठिसूळ होत असतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण काही असं सोडायुक्त पदार्थ म्हणजे ड्रिंक घेतलं आणि त्याच्यामध्ये चॉक बुडवून ठेवला तर आपण शाळेत प्रयोग करायचो बघ की त्यांची झीज झालेली असते. तर ही झीज भरून निघते का? कारण आपल्या शरीरात सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, शुक्र. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यातला जो अस्थि धातू आहे ते म्हणजे कॅल्शियम. आता हे कॅल्शियम इतकं महत्त्वाचं आहे की बघ, आपले दात आहेत, आपले मसल्स आहेत, आपली हाडं आहेत, या सगळ्यांमध्ये हे कॅल्शियम लागतं. अगदी तू म्हणशील तर आपल्या पाळीचा स्राव नीट यावा म्हणून कॅल्शियम लागतं. आज आपल्या शरीरातनं कधी रक्त जेव्हा काही जखम लागली बाहेर पडतं, तिथे क्लॉटिंग टाईम असतो.
तो क्लॉटिंग टाईम नीट राहावा म्हणून सुद्धा कॅल्शियम गरजेचं आहे.
हं.
आज आपल्याला माहीतच नाही, आपण बऱ्याच वेळा म्हणतो अरे खूप वेळ उभं राहिल्यावर पाय खूप दुखतायत, पायात गोळे येत आहेत, पायात नमनेस जाणवतोय.
हं. हं. हं.
आपल्याला काय वाटतं फक्त बी ट्वेल्व कमी झालं आहे, पण ह्या बी ट्वेल्वची गरज का असते? कारण ह्या नर्व्सवरचं कोटिंग नीट ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व करत असतं.
बरोबर. हां.
पण ह्या नर्व्समध्ये जे मज्जातंतू आहेत, जे काम करतायत, त्यांच्या फंक्शनसाठी पण कॅल्शियम आवश्यक असतं.
ओह!
आज आपल्या हृदयाचे जे मसल्स आहेत ते हार्ट पंपिंग करतायत, पंप करून सगळीकडे रक्तपुरवठा नीट करतायत, त्याच्यासाठी कॅल्शियम आवश्यक असतं.
हं. हं, हं, हं.
असं म्हणजे किती महत्त्वाचा भाग आहे बघ कॅल्शियम, की ज्याला आपण इग्नोर करतो. आता बघ, कॅल्शियम असंच शरीरात तयार होतं का? नाही, ते बाहेरून घ्यायला लागतं ना आपल्याला.
हं.
पण जर तुमचा पहिला धातू जो रसधातू आहे, जर तो शरीरात चांगला तयार झाला तर तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता भासू शकत नाही. आता तुम्ही कॅल्शियम घेताय पण ते तुमच्या शरीरामध्ये नीट ॲब्झॉर्ब झालं नाही तर सो त्याचं ॲब्झॉर्प्शन होणं पण महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यासाठी आयर्न डेफिशियन्सी असून चालणार नाही.
हां.
कसं एकमेकांशी को-लिंक्ड ह्या सगळ्या गो निसर्ग इतका सुंदर आहे ना की तो त्यांनी आपल्याला इतकं छान बनवलं आहे, पण आपण आपल्या शरीराची काळजी घेत नाही.
करेक्ट. हं.
बघ, आपली ही पाच बोटं आहेत.
हं.
आता आपण मूठ करतो, मूठ वळवतो तेव्हा ती पाची बोटं एकत्र असतात.
हं. हं.
तसे आपले धातू आहेत. जर आपण आपला आहार व्यवस्थित ठेवला ना तर आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. पण हल्लीची जी आपली सेडिमेंटरी लाईफस्टाईल झाली आहे, झोप अनियमित, खाण्याच्या वेळा अनियमित, किंवा आपण असं जे म्हणू शकतो की स्ट्रेस वाढलेला आहे, चिंता, त्यामुळे काय होतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी कमी आढळून येतात रिपोर्ट्समध्ये.
हं. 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 <chuckles> बरोबर.
म्हणजे बरेच पेशंट सांगतात की व्हिटॅमिन डी थ्री कमी आहे, बी ट्वेल्व कमी आहे, कॅल्शियम कमी आहे.
हं.
म्हणजे प्रत्येक घरामध्ये हल्ली असे व्यक्ती आढळायला लागले आहेत की ज्यांचं कॅल्शियम कमी आहे. याचं मुख्य कारण तुला माहिती आहे?
काय कारण आहे?
बघ, पूर्वी आपण कॅल्शियमचा प्रमुख स्रोत काय मानायचो? दूध.
हो.
आज दूध तेवढं प्युअर मिळतंय?
नाहीच. आणि कॅल्श दूध यासाठीच की कॅल्शियम चांगलं वाढेल म्हणून आपण दूध प्यायचं, हे लहानपणापासून ऐकत आलोय. आणि हो.
मुलांना पण आपण मुद्दाम त्यासाठी द्यायचो.
आणि आता तर असं झालंय की दूध देऊ नका.
सो जी भेसळ होते ना त्यामुळे आपल्याला विश्वास वाटत नाही की हे दूध प्यायचं का नाही प्यायचं.
हं.
सो त्यामुळे बऱ्याच जणांना हल्ली काय होतं, दूध पचत पण नाही, म्हणजे त्यांना गॅस होतो किंवा पोट डब्बं वाटतं.
हं. हं.
हे दुधाचे हल्ली साईड इफेक्ट झालेत की जे पूर्वी सात्म्य होतं.
हो.
का झालं हे? पूर्वीचं जे दूध होतं ना ते प्युअर असायचं, म्हणजे त्यामुळे हे फरक झाल्यामुळे दूध आहारातलं कमी झालं ना, हा एक मेन रिझन झालं की कॅल्शियम कमी पडायला लागलं.
बरोबर. हं. जे रोजचा आपला एक सोर्स होता कॅल्शियम मिळण्याचा, तो बंदच झाला ना आता.
हं, हं, हं. बंद झाला. येस.
कारण आपण अ, चहामध्ये वगैरे घेतो, पण खास एक ग्लास आपण दूध पिऊया वगैरे असं काही राहिलं नाही. त्यामुळे अपचन होतं, गॅसेस होतात, असं सगळं होतं. बरोबर आहे. पण अ, मला सांग की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे बाबा, तर हे कसं कळणार, त्याची लक्षणं काय आहेत आणि मेडिकली जर का टेस्ट करायची झाली तर त्या कुठल्या टेस्ट आहेत ज्यामुळे आपल्याला कळू शकतं की कॅल्शियम कमी आहे?
बघ, आता आपण अगदी लहान मूल पहिले बघूया की जर लहान मूल आपण दहा वर्षापर्यंत घेतलं आणि त्याच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर त्याची उंची योग्य वाढत नाही, त्याचे दात ठिसूळ असतात, दातांमध्ये कॅव्हिटीज होतात.
हां. हां. हं.
आणि याला कारण आहे की बाटलीने दूध पिणं.
हं, हं.
म्हणजे बाट बऱ्याच स्त्रिया जेव्हा ऑफिसला जातात तेव्हा मुलांना बाटलीने दूध द्यायला ठेवून जातात, बाहेरचं दूध.
हं. हां, बरोबर.
सो का म्हणजे असं वाटतं अरे ह्यातनं तेच क्वालिटी मिळेल, पण ती हल्ली नाही आहे.
हां.
त्यामुळे ती तोंडामध्ये ते दूध म्हणजे ती बाटली अशी पकडून पकडून त्या दुधाचा लेअर त्यांच्या तोंडात तसाच राहतो आणि त्यामुळे त्यांच्या दातांची झीज होते आणि जो कॅल्शियमचा स्रोत त्यांना मिळायला हवा आहे तो मिळतच नाही आणि मग पुढे जाऊन त्या मुलांची वाढ नीट होत नाही आणि त्यांची उंची वाढत नाही, दातांमध्ये कॅव्हिटीज तयार होतात.
हां. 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 ओ. ओ. हं.
सो बालका म्हणजे पालकांनी जर मुलांना दूध द्यायचं असेल तर चमचा वाटीने द्या आणि ते चांगल्या क्वालिटीचं आहे ना हे त्यांच्या पेडियाट्रिशियनला विचारून त्यांनी ठरवून ते काय जो फॉर्म्युला आहे तो द्यायचा आहे.
ओके. म्हणजे हे कारण आहे खरं तर बाटलीनी दूध प्यायचं नाही यासाठी.
खूप खूप परफेक्ट.
बरं, पण आपल्यासाठी काय अशी लक्षणं आहेत की ज्यामुळे असं कळू शकेल आपल्याला की कॅल्शियमची कमी आहे बाबा?
सगळ्यात पहिले क्रॅकिंग साऊंड, क्रॅकलिंग साऊंड म्हणजे आपल्या हाडांमध्ये कटकट आवाज यायला लागतो.
हो.
म्हणजे तू चालताना ऑब्झर्व करशील पटकन गुडघ्यातनं आवाज येईल, हाताची हाडं मोडलीस तरी आवाज येईल.
हो.
ह्याचा अर्थ कुठेतरी झीज सुरुवात झालेली आहे.
ओ.
भुसभुशीतपणा आपण म्हणतो ना, एक चादर असते बघ ना, जुनी झाल्यावर कशी आपल्याला त्याच्यावर छोटे छोटे होल्स दिसतात, आपोआप होतं ना, विरणं म्हणतात बघ ना, साडी विरली माझी, तसं ते बोन्समध्ये ती डेफिशियन्सी सुरुवात दिसायला लागते.
हो, बरोबर. हं. हं.
त्याच्यानंतर बॅक पेन, खाली उठताना बसताना त्रास, पाय दुखतात, नमनेस येतो.
हं. हं.
त्याच्यानंतर तुला माहिती आहे पांढरे डाग येतात चेहऱ्यावर किंवा हातावर, असे स्पॉट्स दिसतात, नखावर डाग दिसतात, म्हणजे नखावर एक अशी पांढरी रेष येते किंवा पायावर नखं तुटतात, ब्रिटल नेल्स, अगदी पातळ केस तुटतात, म्हणजे केस गळतात, इतकाच म्हणजे असे पुंचकेच्या पुंचके बाहेर येतात, लो कॅल्शियम.
हं. हो. नखं तुटतात सुद्धा. हां. हं. हं, हं.
किंवा आपण म्हणतो ना टाचा दुखतात. आता कोणी आपल्याला अशी टाळी जरी दिली ना तरी असं म्हणजे दुखेल, असं म्हणजे फॉर एक्झाम्पल की ते पेन होतो.
हं. हां, हां.
आणि हे सगळे सिमटम्स आहेत की तुमच्या शरीरातलं कॅल्शियम कुठेतरी कमी झालेलं आहे.
हं, हं.
बघ, ब्रेस्ट फिडिंग मदर्स असतात त्यांना सगळ्यात जास्त कॅल्शियम लागतं, कारण मुलाला जे जे त्या खातायत त्याचा सगळा सारभाग मुलाला जातोय.
हं. बरोबर. हं.
आपल्याला दिवसभरामध्ये साधारण सहाशे मिलीग्रॅम असं कॅल्शियम लागतं, पण प्रेग्न प्रेग्नंट वुमन्स आणि लॅक्टेटिंग मदर्स यांच्यामध्ये साधारण एक ग्रॅम एवढं लागतं.
बरोबर.
बघ, आपण प्रेग्नन्सीनंतर तीन महिने महिला आठवडीने काही सप्लिमेंट्स घेतात, डिंकाचा लाडू खातात, अळवाचा लाडू खातात की ते सगळं नीट राहावं म्हणून, पण नंतर पुढचे तीन महिने पण महत्त्वाचे आहेत हे त्यांना माहीत नसतं.
हं. हं. हां, हां, हां. हं,
आज त्यांचा जो युट्रस असतो, म्हणजे गर्भाशय जे असतं ते काही वाढलेलं असतं ना, एक मोठा, ते आत श्रिंक होत असताना त्या मसल्सना ह्या सगळ्याची गरज असते ती झीज भरून आणण्यासाठी. आणि मग ते नीट नाही झालं की बेली फॅट तसंच राहतं, म्हणजे ते आत जात नाही.
हो, बरोबर.
मग हे सगळं जर तुमचं कॅल्शियमचं प्रमाण नीट असेल, तुम्हाला अजिबात ते स्पाझम येणं हल्ली खूप वाढलंय बघ ना, मानच दुखायला लागली आहे, कंबरच दुखतेय, डोकंच दुखतंय, ह्याला सगळ्याला कारण तुमचे मसल्स आहेत.
हो. हो.
बघ, मसल्समध्ये स्टिफनेस आला तर पेन असतं आणि मग आमवात संधिवात सुरुवात. सो कॅल्शियम is खूप खूप महत्त्वाचा असं आहे. कॅल्शियम आपल्या जीवनाचा आधार आहे. म्हणजे आपले मसल्स आहेत ना, त्यांच्याशिवाय आपण निकामी होतो.
बरोबर.
You cannot walk without your muscles. तुमच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असेल ना तर तुमच्या पाळीच्या तक्रारी निर्माण होतात आणि त्याला सुद्धा कॅल्शियम लो असणं हे कारण.
ओके.
म्हणजे तुमची पाळी नियमित येत नाहीये, बघा चेक करा, तुमचं कॅल्शियम कमी असेल.
पण मग आपल्याला जर चेक करायचं झालं तर त्यासाठी कुठली टेस्ट?
ब्लड टेस्ट असते सीरम कॅल्शियम म्हणून, किंवा तुम्ही तुमची बोन डेन्सिटी पण चेक करू शकता. या दोन्ही ब्लड टेस्ट आहेत, त्या छान त्याच्यातनं आपल्याला कळतं.
बरं.
आणि निसर्ग असा आहे ना बघ, तुला सिम्पटम्समधनं कळतं, लक्षणातनं कळतं. जर तुम्हाला हे सगळं दिसत असेल तर तुम्हाला कळतंय ना की येस, मला कुठेतरी डेफिशियन्सी आहे. हिरड्यांच्या वेदना, हिरड्या दुखतात, पेशंट येऊन येऊन सांगतात की हिरड्या दुखतायत, हे सगळं लो कॅल्शियम.
करेक्ट. पण आता त्यासाठी आपला डाएट काय असला पाहिजे? रोजच्या जेवणामध्ये आहार जो आपला आहे तो कसा असला पाहिजे? कारण विशेष जर का कॅल्शियम आपल्याला लक्षात येतं की कमी आहे बाबा, तर त्या पद्धतीनं विशेष डाएट कसा ठेवला पाहिजे?
बरोबर आहे. आता बघ, कॅल्शियम म्हणजे एक प्रकारचा स्टोन आहे ना, Calcium is a limestone. तुला माहिती आहे चुना, पूर्वी आपण तांबूल सेवन करायचो, विड्याचं पान खायचो, त्याला चुना लावलेला असायचा, ते थोडं खोबरं घालायचे.
हो हो.
आता खोबरा is also rich source of calcium आणि आपण ते मुद्दाम ती घरातली स्त्री पण तो विडा खायची किंवा आलेल्या माणसा, तर चुना म्हणजे खायचा चुना हा एक कॅल्शियमचा महत्त्वाचा स्रोत आहे, हे आपल्याला माहीतच नाही आहे.
हां.
म्हणजे आपण म्हणतो हे काय पान खातायत असं, म्हणजे पण ते औषधी म्हणून जेव्हा तुम्ही त्याचा उपयोग करता ना, ते तुम्ही आहारात घेतलं पाहिजे. कारण जे बिटल लीफ आहे, विड्याचं पान आहे, त्याचा शेप बघितलास कसा आहे?
हो सर, हो.
हृदयासारखा आहे. हृदयासाठी ते औषध आहे. कसं जातं बघा.
पण म्हणजे पानामध्ये की चुन्यामध्ये?
नाही, चुना हा कॅल्शियमसाठी, मसल्ससाठी, आणि पान आहे हे हृदयासाठी.
हां हां.
अगं हृदयामध्ये पण हृदयाचं पंपिंग मसलमुळे होतं ना.
ओके. बरोबर बरोबर.
सो निसर्गाने कसं बघ हा, बरोबर त्याच्यात मिक्स करून आपण ते खातो की त्याला दोन्हीला फायदा होतो.
हां. हम्म हम्म हम्म.
सो म्हणजे चुन्याविषयी हे बऱ्याच जणांना माहीतच नसतं. कधी पायाला आपल्याला जेव्हा मुकामार लागतो, तुला माहिती आहे चुना आणि मध लावायचं, कारण तो एक कॅल्शियमचा स्रोत आहे ना, ते सांधायला सांधणं होतं ना, म्हणजे मुकामार हील व्हायला मदत होते.
हम्म. हम्म. हां. ओके. हां.
आपली त्वचेची जी रंध्र आहेत ना, हे सगळे ॲब्झॉर्ब करतात आणि त्यातनं तिथे ती ताकद येत असते.
हम्म.
दुसरा महत्त्वाचा स्रोत की जे निग्लेक्टेड असं धान्य आहे ते म्हणजे कुळीथ.
अच्छा.
कुळथाचं पिठलं पूर्वी आपण आहारात कायम घ्यायचो. कॅल्शियमचा खूप छान स्रोत.
खूप.
आठवड्यात एकदा तरी ते टेस्टी असं कुळथाचं पिठलं घ्यायला पाहिजे. आणि त्याचा दुसरा बेनिफिट काय माहिती आहे? त्याने किडनी स्टोन्स कमी होतात. कॅल्शियममुळे कधी कधी एक्सेस कॅल्शियम वाढलं की किडनी स्टोन होतात, ते कमी व्हायला सुद्धा हे कुळीथ मदत करतं. किंवा काही जणांना गॉलस्टोन्स असतात, ते सुद्धा या कुळथाच्या पिठल्याने कमी होऊ शकतात.
अच्छा, पण कुळीथ खूप उष्ण असतं ना?
बरोबर आहे, पण ते भाजून खायचं ना आणि त्याच्यात थोडंसं तूप घालायचं की ते बाधत नाही. आणि रोज तर नाही घ्यायचं आहे ना, आठवड्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा हे पदार्थ आपल्या आहारात असायला हवे.
बरोबर.
आज अर्थ क्रस्ट आहे ना आपला, अर्थ क्रस्ट, त्याच्यात सगळ्यात हायेस्ट कॅल्शियम आहे आणि त्यातनं जी भाज्या उगवतात, सो ते न्यूट्रिएंट्समधनं ते कॅल्शियम पण त्या भाज्यांमध्ये येत असतं ना.
बरोबर.
सो ग्रीन लीव्स हे एक मोठा सोर्स आहे कॅल्शियमचा. पालक सूप, मशरूम्स ते घेऊ शकतात, ब्रोकोली इतका छान स्रोत आहे ना की आपण ब्रोकोली सूप घेतलं. आणि सगळ्यात शक्तिशाली भाजी शेवगा.
शेवगा.
इतकं मोरिंगा पावडरची जी ताकद आहे ना ती, पण ती उष्ण असते, त्यामुळे घेताना प्रमाणात घ्यायला पाहिजे. शेवग्याच्या शेंगांचं सूप एक खूप छान स्रोत आहे तुमच्या शरीरातलं कॅल्शियम वाढवण्याचा.
प्रोटीन सुद्धा आहे ना?
प्रोटीन सुद्धा आहे. हे एकमेकांशी को-लिंक्ड आहेत ग हे. आता मशरूम जर घेतलं, त्याच्यात कॅल्शियम आलं, बी ट्वेल्व आलं, व्हिटॅमिन सगळंच आलं.
हो.
सो मशरूम हा पण एक उत्तम स्रोत आहे. पण हे सगळे जे पदार्थ आहेत ते आता दुधाला पर्यायी झाले ना, की एवढे वर्ष आपण दूधच घ्यायचो. आज नाचणी जो पदार्थ आहे बघ, असं आयुर्वेदात वर्णन आहे की एखाद्या गर्भिणी स्त्रीने, म्हणजे षष्ठे बुद्धी, म्हणजे सहाव्या महिन्यामध्ये बाळाची बुद्धी तयार होते, सप्तमे इंद्रिय सगळे त्याचे तयार होतात सातव्या महिन्यात, तर तेव्हा तिने ही नाचणीचं जे काही सत्व असतं त्याची खीर खाल्ली किंवा ताक घालून आंबील केलं, खूप छान. बाळ पडलं ना तरी, म्हणजे नंतर जन्माला आल्यावर खेळताना कधी थोडं मोठं झाल्यावर पडलं तीन चार वर्षाचं, त्याला टेंगूळ येत नाही असं वर्णन आहे की तो अस्थिधातू सांधण्याचं काम करतो. अंड असतं बघ, जे टर्फल आहे ना, त्या टर्फलामध्ये कॅल्शियम असतं.
बरं.
त्याचं म्हणजे त्याचं एक विशिष्ट औषध पण आहे आयुर्वेदामध्ये.
अच्छा.
हो, की तेही वापरलं जातं. किंवा अस्थि शृंखला अशी वनस्पती असते, ती अशी जोडून असते, ती पण खूप रिच सोर्स आहे कॅल्शियमचा. ही अस्थि आणि सांधणं म्हणजे जोडणं. बघ, आपल्याला फ्रॅक्चर झालं की ते भरून येतं ना, की हाडांमध्ये किती ताकद आहे बघ. तो ऑर्गन जो आहे एका ठराविक वयानंतर त्याचे जेव्हा सेंटर्स लॉक होतात तेव्हा आपली उंची वाढू शकत नाही, पण ती उंची वाढण्यासाठी आपण वेगवेगळी आसनं करतो, ताडासन करतो, आणि तेव्हा आपण दुधाबरोबर एक पदार्थ घेतो तो म्हणजे अळीव.
हां, हां, हां.
Rich source of calcium.
बरोबर.
डिंक पाण्यातनं घेतला पण उष्ण असतो.
हां.
तर आयडिया काय करायची माहिती आहे, आपल्या घरी एखादं फळ असतं, आपण ज्यूस घेतो.
हं.
आता समजा आपण ॲपल ज्यूस घेतोय तर तो डिंक थोडासा पाण्यात भिजत घालायचा, तो पातळ होतो ना असा जेलसारखा होतो, आणि मग तो आपण त्या ॲपल ज्यूसमधनं घ्यायचा, म्हणजे तो बाधत नाही.
हां. हो, हो. जेलसारखं होतं. हां.
डिंक अति प्रमाणात घेतला तर उष्ण पडतो किंवा कॉन्स्टिपेशन होऊ शकतो, म्हणून तो कमी प्रमाणात वापरायचा. आणि डिंक हा तुपात भिजवून खायचा. बघ जिथे हम्म, खूप छान लागतो.
तुपात भिजवायचा?
एक चमचा रोज खाल्ला ना तरी खूप छान कॅल्शियम मिळतं.
ओके.
बघ अस्थि आणि मज्जा हे एकमेकांना सांधून आहेत. बघ आपल्या ज्या स्पायनल कॉर्ड असतो ते वर्टिब्रे आहेत, त्याच्यामध्ये मज्जा आहे ना, म्हणून जेव्हा आपण ते तूप वापरतो, तुपाने काय वाढते?
हं. हं. बरोबर. हां.
मज्जा, आणि डिंकाने काय वाढतं म्हणजे अस्थिधातू.
हां. अच्छा.
सो ते कॉम्बिनेशन तो सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे डिंक असतो ना तो तळायचा, तळून झाला की तो तुपात भिजवून ठेवायचा.
हं. हं.
एकवीस दिवस तो तुपात भिजवून ठेवला आणि थोडीशी पिठी साखर घालायची, खूप छान लागतो.
हं.
गर्भिणी महिलांनी आवर्जून हे घ्यावं. डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू, म्हणजे रक्त शुद्धी होते आणि कॅल्शियम लेवल पण मेंटेन राहते.
हं. आणि अं, ते थंड असतं ना डिंक?
नाही, उष्ण आहे डिंक थोडा,
पण मग ते जे अ, पोटामध्ये थंडावा यावा यासाठी डिंक रात्री भिजवून मग ते जे खातात ते कसं काय?
पण आपण ते तुपाबरोबर खातो ना तेव्हा तो थंड होतो. असाच डायरेक्ट घेतलास तर तो उष्ण आहे.
ओके. बरं.
आपण त्याला कोटिंग दिलं ना तुपाचं, तो पदार्थ बदलला.
हं. बरं, बरं. म्हणजे जर का आपल्याला अ, रात्री भिजवलेला जर करायचं असेल तर सकाळी त्याच्यात तूप घालून मग खायचं.
हो, अगदी छान.
सब्जाच्या बिया पण त्याच्यामध्ये.
सब्जाच्या बिया सुद्धा घालू शकतो.
हं.
सब्जा सब्जा हे काय आहे की शरीरातली उष्णता कमी करतं.
हं.
त्यावरून मला आठवलं की chia seeds, it is a also good source of calcium.
हं.
Chia सीड्समध्ये बघ ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, हृदयाचं फंक्शनिंग, धक धक असं एक ऑर्गन आहे की जे कायम वर्किंग आहे.
हो. हं. हं. हं.
सो त्यासाठी ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सची खूप गरज असते.
हं.
राजगिरा, अमरंथ इतकं उत्तम असं आहे ना की लोकांनी जर दुधातनं नाही घ्यायचं ना, पाण्याबरोबर घ्या, त्याच्या अमायनो ॲसिड्स आहेत, चेहरा छान ग्लोईंग दिसतो.
हं. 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 <chuckles> बरं.
म्हणजे राजगिरा हे औषधी आहे. म्हणजे हे सगळे जे पदार्थ आहेत ना, म्हणजे कुळीथ आहे, चुना आहे, कॅल्शियमसाठी अत्यंत हा खूप छान स्रोत आहे, पालकचं सूप आहे.
हं. हं.
बघ आपण हे सगळे पदार्थ आपल्या आहारात ठेवले, सप्लिमेंट्स घ्यायला लागतील का?
हं.
बघ जेव्हा गरज आहे तेव्हा निश्चित सप्लिमेंट्स घ्याव्या, पण जर आपण रेग्युलरली हे सगळं करत असू तर काहीच त्यातनं आपल्याला त्रास होणार नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आयुर्वेदामध्ये तिळाला महत्त्व दिलं आहे, अभ्यंग स्नान सांगितलं आहे.
हं.
तुम्ही तिळाच्या तेलाने सकाळी मसाज करा ना अंगाला, कसं कॅल्शियम कमी पडेल.
हं. बरं.
आज तिळामध्ये हायेस्ट लेवल ऑफ कॅल्शियम आहे.
हं, हं.
पूर्वी घराघरांमध्ये तिळकूट असायचं, तिळाची चटणी असायची.
हं. हो.
घ्या आहारामध्ये तीळ वापरायला सुरुवात करा.
गूळ आणि तीळ एकत्र घेतलं, बघ तिळगुळ आपण करतो, चिक्कीचा गूळ असतो, पण तो उष्ण पडल्यावर मग पाळी पण रेग्युलर येते. आपण म्हणतो ना तिळगुळ जास्त खाऊ नकोस, आवाज बसेल, उष्ण असतात कारण. सो हे कॅल्शियमचा खूप उत्तम स्रोत आहे. आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या ज्या या आजीबाईचा बटवा जो आपण म्हणतो, आपल्या घरी जे सगळे पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये इतका हायेस्ट लेवल ऑफ कॅल्शियम आहे, फक्त आपल्याला माहीत नसतं की ते कशा प्रमाणात घ्यायचं, कसं घ्यायचं, की जेणेकरून हा आपला अस्थिधातू कॅल्शियम लेवल्स आपल्या नॉर्मल राहतील. हे बघ, आपल्याला प्रत्येकाला एकच इच्छा असते की ना चालतं फिरतं राहावं कायम.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच पेशंटचं मी बघते, काठी हो मला आवडत नाही हातातनं घ्यायला. जर हातात काठी घ्यायची नसेल तर कॅल्शियम नीट ठेवा, रोज व्यायाम करा, सूर्यस्नान घ्या. बघा तुमचा जो कॅल्शियमचा स्रोत आहे नीट राहिला, तुमचं मसल फंक्शनिंग छान राहिलं तर तुम्हाला अंगाला इन्फ्लमेशन पण येणार नाही. सूज पहिली साईन असते, पिटिंग एडिमा, खड्डा पडतो सूज आल्यावर. पायाचे मसल श्रिंक झाले ना, पहिलं साईन हे दिसतं की आपल्याला स्ट्रेचिंग करताना त्रास होतो. किती महत्वाचं आहे ना कॅल्शियम.
हो, डेफिनेटली हे कळणं खूप गरजेचं आहे. आणि अगेन मी सांगेन की अवेअरनेस असतो हा. आपण प्रत्येक टॉपिक जो घेत जातोय ना त्याच्यामध्ये ना, अच्छा कॅल्शियमवर भर द्यायचा आहे का, आपण ॲटलिस्ट तिथे एक एक दृष्टिक्षेप टाकतोय, तो पण फार महत्त्वाचा आहे.
ड्रायफ्रुट्स की तेलबिया ह्या इतक्या महत्त्वाच्या आहेत ना की ड्रायफ्रुट्समधले जे अक्रोड आहेत किंवा जर्दाळू आहेत, अंजीर आहेत, यामध्ये सुद्धा आपल्याला कॅल्शियम मिळत असतं.
<laughs>
सो हे सगळे पदार्थ आपल्या घरी आहेत, हे प्रत्येकजण घेऊ शकतो.
क्या बात आहे. बोलता बोलता तू इतक्या गोष्टी सांगत जातेस आणि हेही तू सांगितलं ते बरोबर आहे की आपण टेस्ट केल्यानंतर जेव्हा आपल्याला कळतं की अरे फारच कॅल्शियमची कमतरता आहे बाबा, आपल्याला आता सप्लिमेंट्स घ्याव्याच लागतील, तर त्यावेळेला त्या घ्याव्यात ना, पण त्या काय म्हणतात कॅल्शियम कमीच पडू नये म्हणून आहारात काय काळजी घ्यायची हे तू सांगितलेलं आहे.
घ्याव्यात घ्याव्यात. येस,
छान माहिती मिळाली. आता गोल्डन टिप.
आत्ता मी जे पदार्थ सांगितले ना सगळे की आपण काय काय घ्यायचे, त्याची आपण गोल्डन टिप एक सुंदर अशी बनवूया की आठवड्याचे दिवस सात, सो साती दिवस आपल्याला हे पदार्थ घ्यायचे आहेत. सोमवारी बऱ्याच जणांचा उपवास असतो म्हणून सोमवारी राजगिरा, कॅल्शियमचा उत्तम स्रोत. मंगळवारी मखाणा. मखाणा असा उत्तम स्रोत आहे की तू बघतेस तो कसा असतो की म्हणजे असा मसालेवाला नाही हा, प्लेन तुपावर भाजून खायचा, ताकद येते त्याच्यात, खूप ताकद आहे, बोन साठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे सेकंड डे मखाणा मंगळवारी, बुधवारी नाचणी, गुरुवारी गूळ आणि तीळ, शुक्रवारी आपण घेऊ शकतो पालकाचं सूप आणि शनिवारी मशरूम घेऊ शकतो की ज्याच्यातनं आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण मिळेल.
बरं, हां. हं, हं.
आणि रविवारी डिंक आणि तूप.
अरे वा, मी ना आता हा चार्ट माझ्या फ्रीजवर लावून ठेवणार आहे, म्हणजे मला सुद्धा हे बरं पडेल, कारण मला कबीरला हां कबीरला देताना मला प्रश्न पडतो, कारण दूध खरंच खूप चांगलं नाही आहे, त्याला खूप त्रास होतो दुधाचा बेसिकली, त्याला रॅशेस पण येतात, तर मला कळत नाही.
बघ. <laughs> लहान मुलां एक्झॅक्टली. येस. बरोबर. ओके.
आणि लक्षात येतं आहे की त्याची नखांवर जे पांढरे पांढरे डाग आलेले आहेत वगैरे, त्यावरून लक्षात येतं की कॅल्शियमची कमी आहे. आणि माझी इच्छा अशी आहे की कुठले टॉनिक्स आणि हे देण्यापेक्षा ना त्याला जे नॅचरली मिळू शकेल कॅल्शियम, ह्याचा माझा प्रयत्न असतो.
नक्की दे. Within fifteen days you will see the results की त्याच्या पूर्ण चेहऱ्याची स्किन बदलेल, रुक्षता कमी झालेली असेल, केसांची वाढ होत, म्हणजे तुला ही लक्षणं दिसतील की अरे आपलं आता कॅल्शियम नॉर्मल झालंय, गाल वर आलेले दिसतील, म्हणजे एक तजेलदार त्वचा आणि ॲक्टिव्हिटी करताना पण ना स्ट्रेंथ मेंटेन राहील.
आता हे करायला. हम्म. हम्म. करेक्ट
म्हणजे दहा वाजले ना तरी तू फ्रेश राहशील, म्हणजे तो फ्रेश राहील.
करेक्ट करेक्ट. हा तक्ता जो तुम्हाला इथे दिसतो आहे, हा तक्ता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तो छानपैकी नोट करून ठेवा. मी सुद्धा हेच करणार आहे आता. आणि thank you so much, खूप छान माहिती दिलीस, खूप छान सांगितलंस.
yes
आता पुढच्या एपिसोडमध्ये नवीन डॉक्टर असणार आहेत, पण मध्ये मध्ये तुला यायचं आहे हे विसरू नकोस.
येस. अजिबात नाही.
<laughs>
<laughs> येस.
अच्छा.
या, thank you.